आणि सुपर प्राईम टाइम मध्ये पुन्हा एकदा स्वागत. ज्येष्ठ लेखिका नयनतारा सहगल यांना दिलेलं निमंत्रण रद्द करण्यामागे राजकीय दबाव असल्याची चर्चा आता खुलेआमपणे सुरू आहे. साहित्याच्या मुद्द्यावरनं राजकारण नेहमीच बघायला मिळतं, मात्र यावेळी मनसे नेते raj thackeray यांनी त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना फटकावलं फटकारलंय आणि सहगल यांची पाठराखण केली. तर देशातलं वातावरण हे असहिष्णुतेच्याही पलीकडे गेल्याचं परखड मत सहगल यांनी व्यक्त केलं.
देशात असहिष्णुता नव्हे तर खून.
This is not intolerance, this is murder.
आयोजकांवर राजकीय दबावाची शक्यता. टीव्ही नाईन कडे नयनतारा सहगल यांचं परखड मत.
मैं नहीं कह सकती हूँ वजह क्या थी. मुझे ऐसा कुछ लग रहा है कि शायद उनके ऊपर कुछ राजनीतिक दबाव हुआ.
आयोजकांनी पाठवलं निमंत्रण रद्द केल्याचं पत्र. साहित्यिक वर्तुळात मोठी खळबळ. माझा किंवा माझ्या पक्षाचा आक्षेप नाही, राज ठाकरेंनी स्पष्ट केली भूमिका. आयोजकांवर सत्ताधाऱ्यांचा होता का दबाव? सहगल यांच्या भाषणाला घाबरलं सरकार? साहित्य संमेलन आणि वाद ही नेहमीचीच परंपरा. आता यंदाचं वर्षही त्याला अपवाद ठरलेलं नाही. साहित्याच्या निमित्तानं यंदाही राजकारण सुरू झालं. असहिष्णुतेचा मुद्दा पुन्हा एकदा या निमित्तानं चर्चेत राहिला. मनसेच्या यवतमाळमधल्या स्थानिक नेत्यानं सहगल यांच्या हस्ते उद्घाटन करण्यावर आक्षेप घेतला. त्याची आयोजकांनी तातडीनं दखल का घेतली, हा एकच सवाल राजकीय वर्तुळात विचारला जातोय. कारण मराठी साहित्य संमेलनाच्या आयोजकांनी साहित्यिका नयनतारा सहगल यांना निमंत्रणाचं पत्र पाठवलं होतं, मात्र नंतर ते रद्द करण्यात आल्याचंही समोर आलं.
मुझे उन लोगों ने बहुत खुशी से और बहुत प्यार से बुलाया, मुझे आमंत्रित किया, मैंने मंजूर किया, मैं जाने को तैयार थी. और फिर आ, कल आ, उनका ख़त आया कि आ, वो निमंत्रण कैंसिल कर रहे हैं. कोई वजह नहीं दी उस ख़त में. अब मैं नहीं कह सकती हूँ वजह क्या थी. मुझे ऐसा कुछ लग रहा है कि शायद उनके ऊपर कुछ राजनीतिक दबाव हुआ.
सहगल यांना दिलेलं निमंत्रण रद्द केल्यानंतर संपूर्ण राज्यभरात एकच मोठा गदारोळ उडाला. राज ठाकरेंनी घडल्या प्रकरणाची दखल घेतली. पत्र काढून राज ठाकरेंनी त्यांची भूमिका स्पष्ट केली. नयनतारा सहगल यांच्यासारख्या ज्येष्ठ लेखिका जर संमेलनात येणार असतील आणि त्यांच्यासमोर जर मराठी साहित्याची समृद्ध परंपरा खुली होणार असेल आणि त्या जर ही परंपरा जगासमोर नेण्याच्या प्रक्रियेत एक वाहक असतील तर मला अथवा माझ्या पक्षाला आक्षेप असायचं कारणच नाही, असं राज ठाकरेंनी म्हटलं. ट्विटरवर raj thackeray यांनी आपली भूमिका स्पष्ट करताना पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना एक प्रकारे तंबीच दिली.
मनसे सैनिकांनी यापुढे अशा संवेदनशील विषयांवर भूमिका व्यक्त करताना आपल्याशी चर्चा केल्याशिवाय भूमिका मांडू नये असा सज्जड दमच raj thackeray ंनी भरलाय. तर या वादावरून मुख्यमंत्री कार्यालयाकडूनही स्पष्टीकरण करण्यात आलं. नेमकं त्यात काय म्हटलंय ते देखील पाहूया.
संमेलन, त्यांचे उद्घाटक, त्यांचे समारोप, त्यांचे सत्रातले चर्चा करणारी व्यक्ती, कवी कोण कविता म्हणणार, कोण काय सादर करणार, ही सगळी नावं साहित्य महामंडळाकडनं ठरत असतात. त्यामध्ये शासन कोणतीही शिफारस करत नाही आणि त्यामुळे यवतमाळला साहित्य संमेलनाच्या विषयामधला जो काही चर्चा आहे त्यात शासनाचा कोणताही संबंध नाही.
अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये उद्घाटक म्हणून कोणाला बोलवायचं आणि कोणाला नाही याचा सर्वस्वी निर्णय साहित्य संमेलनाच्या आयोजकांचा असतो. त्यात राज्य सरकारची कोणतीही भूमिका नसते. तथापि यवतमाळ इथे आयोजित अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या निमित्तानं पुन्हा एकदा उद्घाटक म्हणून निमंत्रण देण्याच्या आणि नंतर ते परत घेण्याच्या नाट्यावरून वाद उभे केले जात आहेत. यात राज्य सरकारला गोवण्याचा प्रयत्न सुद्धा काही माध्यमं हेतुपुरस्सर करत आहेत. अखिल भारतीय साहित्य महामंडळ ही स्वायत्त संस्था आहे. त्यांच्या कुठल्याही निर्णयांमध्ये माननीय मुख्यमंत्री अथवा राज्य सरकारचा हस्तक्षेप नसतो. साहित्य संमेलनांमधून सरकारांवर समाजातील निरनिराळ्या विषयांवर मतं नेहमीच व्यक्त केली जात असतात. त्या मतांकडे, मंथनांकडे सरकार सुद्धा सकारात्मकपणेच पाहत असतो. त्यामुळे अकारण ज्या विषयाचा संबंध नाही तिथे राज्य सरकारला गोवण्याचा प्रयत्न करू नये. जनसंपर्क कक्ष, मुख्यमंत्री सचिवालय. तर साहित्यिका नयनतारा सहगल यांनी टीव्ही नाईनशी बोलताना त्यांची परखड मतं पुन्हा मांडली.
सैकड़ों हजारों राइटर्स ने सपोर्ट दी है नसीरुद्दीन को और जो लोग, जिन लोगों के ऊपर दबाव पड़ रहा है। और आप ये इंटॉलरेंस वर्ड को मत प्रयोग करिए। This is not intolerance, this is murder. देखिए ना कितने लोग कत्ल किए गए हैं जिनके ख्यालात दूसरे थे, अलग थे।
नयनतारा सहगल यांचं भाषण तयार होतं. त्यात त्यांनी मुस्लिमांवर हल्ले होत आहेत, जमावाच्या हिंसाचारामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालंय हा मुद्दा मांडला होता. तीन प्रमुख बुद्धिप्रामाण्यवादी नरेंद्र दाभोलकर, गोविंद पानसरे आणि एम एम कलबुर्गी यांना तर्कबुद्धीची कास धरून अंधश्रद्धांना नकार दिल्याबद्दल गोळ्या घालून ठार मारण्यात आलं. गौरी लंकेशला ठार मारण्यात आलं. आम्ही सांगू तसं करा, अन्यथा तुमचं जीवन आणि तुमची कला सुरक्षित राहणार नाही. पण सर्जनात्मक कल्पनाशक्ती सरकार आणि जमावाकडून आदेश स्वीकारू शकत नाही.
तीन वर्षांपूर्वी पुरस्कार वापसी चळवळ रूपांतरित झाली. इतिहासाचं पुनर्लेखन सुरू झालं. त्यात मुघलांचा इतिहास नामोनिशान मिटवलं जात आहे. आपला देश दुविधेत सापडलाय. कोणता मार्ग निवडावा हा प्रश्न आहे. वेगळं मत मांडण्याच्या हक्काकरिता उभे राहणाऱ्यांना पाठिंबा देऊन आणि भय तसंच अनिश्चिततेच्या छायेत जगणाऱ्या पण तरीही आपलं मत व्यक्त करणाऱ्या विरोधी मत असलेल्या सर्वांकरता आपण स्वातंत्र्याचा मार्ग निवडूयात. एकंदरीतच नयनतारा सहगल जे भाषण करणार होत्या त्यामुळे सत्ताधाऱ्यांची गोची होणार होती, त्यामुळेच त्यांना विरोध झाला ही शक्यता मुळीच नाकारता येत नाही. Bureau report, T V nine Marathi, Mumbai.
आणि मराठी साहित्य संमेलन आणि वाद यांचं जणू आपल्या राज्यात अतूट असं नातं आहे, कारण बोटावरती मोजण्या एवढेच साहित्य संमेलन ही वादाशिवाय पार पडली. बाकी प्रत्येक साहित्य संमेलन हे कुठच्या ना कुठच्या वादात अडकलंच. आता यंदाच यवतमाळ येथे होऊ घातलेलं ब्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन देखील नव्या वादानंच गाजतंय आणि ते देखील होण्यापूर्वीच प्रख्यात लेखिका आणि नियोजित उद्घाटका नयनतारा सहगल यांच्यावरनं नेमका काय वाद झाला होता तो प्रकरण ते देखील सगळं समजून घेऊयात.
साहित्य अकादमी पुरस्कार विजेत्या ज्येष्ठ लेखिका नयनतारा सहगल यांचं उद्घाटक म्हणून निमंत्रण रद्द केल्यानं सध्या यामुळे साहित्य विश्वात एकच खळबळ उडाली आहे. संयोजकांनी कोणाच्या तरी सांगण्यावरून मान झुकवल्याची एकच चर्चा राज्यभरात रंगू लागली. असहिष्णुतेच्या मुद्द्यावरून पुरस्कार वापसीची सुरुवात करणाऱ्या निर्भीड आणि स्पष्टवक्त्या लेखिका सहगल संमेलनामध्ये काय बोलणार याची तमाम मराठी जनांना उत्सुकता होती. मात्र संयोजकांनी त्यांचं निमंत्रण रद्द करून जणू एक प्रकारची असहिष्णुतेची परिसीमाच गाठली. हा जसा नयनतारा सहगल यांचा अपमान आहे तसाच तो तमाम मराठी जनांचा आणि महाराष्ट्राच्या थोर परंपरेचाही अपमान असल्याचं मत व्यक्त केलं जात आहे. नयनतारा सहगल या जवाहरलाल नेहरू यांच्या भगिनी विजयालक्ष्मी पंडित आणि रणजित सीताराम पंडित यांच्या कन्या आहेत. इंग्रजी भाषेतील ख्यातनाम लेखिका असलेल्या सहगल यांना रिच लाईक अस या कादंबरीसाठी एकोणीसशे शहाऐंशी साली साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला होता. नयनतारा सहगल यांचं संमेलनामध्ये होणारं भाषण सध्याला सोशल मीडियावर प्रसिद्ध करण्यात आलंय. या भाषणात त्यांनी व्यक्त केलेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याबाबतच्या मतांवर एकच चर्चा सुरू झाली. तसंच टीव्ही नाईननं देखील विजयतारा सहगल यांची टीव्ही नाईनच्या प्रेक्षकांसाठी खास मुलाखत घेतली. त्यात त्यांनी त्यांचे स्पष्ट आणि परखड विचार मांडले. आगरकर, आंबेडकर याच मातीमध्ये जन्मले, त्यांचे विचार येथेच वाढले तर आपण त्यांना विसरूच कसे शकतो, याबद्दल महाराष्ट्रातील लोकांनीही विचार केला पाहिजे. आपला वारसा सर्वव्यापी सर्वसमावेशक आहे, हे विश्वची माझे घर असं आहे, हे सहगल यांनी आपल्या भाषणातून सांगितलं.
मेरा कनेक्शन महाराष्ट्र से है, मेरे पिताजी की ओर से. मेरे पिताजी मराठी थे, महाराष्ट्रियन थे, और वो, वो एक फैमिली के थे मेरा एक मेरे ग्रैंड अंकल थे शंकर पांडुरंग पंडित, जो गोविंद रानडे के बहुत अजीज दोस्त थे.
नयनतारा सहगल यांनी आपल्या समोर जणू आरसाच धरला. ज्या प्रकारच्या शासन पुरस्कृत हिंसेची उदाहरणं त्यांनी दिली आहेत ती आपल्या बहुआयामी संस्कृती असलेल्या भारतपणाच्या संकल्पनेला तडा कसा जातायत हे दाखवणारी आहे.
खासकर यूपी को देख रही हूँ क्योंकि वो हमारे नेबर हैं. एक ज़माने में देहरादून यूपी में का हिस्सा था, तो वहीं की हालत देखिए इतनी ख़राब. कानून का तो नाम भी नहीं कोई ले सकता है वहाँ. गैर कानूनी हरकतें जो हो रही हैं, बेचारे दो पुलिस भी मारे गए हैं, तो और क्या समझ सकते हैं लोग कि कानून तो उसका नाम ही नहीं है अब मुल्क में. और जो लोग ये क्रिमिनल एक्ट्स कर रहे हैं वो पकड़े भी नहीं गए हैं.
कधी व्यक्त व्हावं, कुणी व्हावं याचे काही नियम नसतात. त्यावर बंधनं आली तर ती अभिव्यक्ती कसली? लेखकानं राजकीय स्थितीबाबत बोलू नये असंही विनाकारण मत आहे, पण त्याला काहीच अर्थ नाही. लेखकानं जे आहे ते बोलावं.
पानसरे और कालबुर्गी और गौरी लंकेश पर ये जाने बूझे नाम हैं, फेमस लोग हैं, उनका भी तो सोचिए वो अखलाक. और और भी लोग, गरीब आदमी जिनके नाम कोई नहीं जानता है और न अखबार में नि, निकलते हैं, वो कत्ल किए गए हैं. और बहुत से मुसलमानों, खासकर मुसलमानों की रोजगार गई है, वो अपने गांव से निकाल दिए गए हैं. ये सब बातें हो रही हैं.
विजयालक्ष्मी पंडित यांच्या कन्या असलेल्या नयनतारा सहगल यांनी आपली मतं कायमच परखडपणे मांडली. तत्कालीन पंतप्रधान आणि आपलीच आत्तेबहीण इंदिरा गांधी यांनी आणीबाणी लादली होती. त्यावेळेस सहगल यांनी त्याला विरोध केला होता. त्यासाठी त्यांना तुरुंगातही जावं लागलं होतं.
हम सब जानते हैं कि उन्नीस सौ पचहत्तर में एक इमरजेंसी रही है हिंदुस्तान में. उसका मैंने बहुत ज़बरदस्त खिलाफ किया था और मैं बोली थी और आवाज़ उठाई थी और सब कुछ. मैं उन दिनों में पी you C L की वाइस प्रेसिडेंट थी एक, और पी you C L ने आवाज़ उठाई थी. तो आ, मैं समझती हूँ वो एक डिक्टेटरशिप थी, क्योंकि लोगों की यानी राइट टू लिबर्टी भी नहीं थी, राइट टू लाइफ भी नहीं रही थी, क्योंकि कॉन्स्टिट्यूशन अमेंड किया गया था.
त्यांना उद्घाटक म्हणून विरोध करणाऱ्यांनाही नयनतारा यांनी नेहमीसारखं सुलभ आणि संयत शब्दांमध्ये उत्तर दिलं. नेमकं काय म्हटलंय त्यांनी ऐकूया.
उन्होंने ठीक किया, पर मैं नहीं समझती हूँ कि ये raj thackeray से कोई संबंध रखता है. मैं समझती हूँ कि ये कोई, जैसे मैंने कहा है, राजनीतिक दबाव किसी तरह का हुआ है ऑर्गेनाइजर्स पर. मैंने सुना है कि सब सी एम वगैरह, मुख्यमंत्री, मिनिस्टर्स वगैरह वहाँ बुलाए गए हैं फंक्शन में. शायद उनको ये बात पसंद नहीं थी कि मेरे ख्याल का कोई वहाँ पर व्याख्यान दे या अपने विचार प्रकट करे,
मराठी साहित्यिकारांनी या घटनेचा निषेध व्यक्त करत संमेलनावर बहिष्काराचाच निर्णय घेतला. त्याबद्दल नयनतारा यांनी या तमाम साहित्यिकारांचे विशेष आभार मानले.
क्योंकि मैंने सुना है कि मराठी राइटर्स ने बहुत सपोर्ट दी है इस मामले में. मैं उनको बहुत ही दिल से शुक्रिया अदा करना चाहती हूँ कि वो इस तरह उन्होंने आवाज़ उठाई है और चुप नहीं रहे.
साहित्य संमेलनाच्या यजमानांनी केलेल्या कृतीमुळे अवघ्या मराठी साहित्य विश्वाची मान खाली गेली, एवढं मात्र खरंय. व्यक्ती स्वातंत्र्य आणि विचार स्वातंत्र्याला किंमत न देणाऱ्या झुंडींच्या हाती मराठी साहित्य आणि संस्कृती कधीच सुरक्षित राहणार नाही. Bureau report, T V nine Marathi.
आणि यवतमाळमध्ये अकरा जानेवारीपासून सुरू होणाऱ्या ब्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन आता ज्येष्ठ भारतीय लेखिका नयनतारा सहगल यांच्या हस्ते होणार तर होतं, मात्र कार्यक्रमात गोंधळ होण्याच्या भीतीनं स्थानिक आयोजकांनी सहगल यांना दिलेलं निमंत्रण परत घेतलं. त्याचा सर्व स्तरातनं निषेध केला जातोय. या वादावरून आता साहित्यिकांनी साहित्य संमेलनावरतीच बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. कोण आहेत हे साहित्यिक, यांच्यावरती ग्राफिक्सच्या माध्यमातून नजर टाकूयात. संजय आवटे, नामदेव कोळी, किरण येले, श्रीकांत श्रीकांत बोजेवार, आसाराम लोमटे, बालाजी सुतार. तर या साहित्यिकांनी संमेलनावरती बहिष्कार टाकण्याचं ठरवलंय. विद्या बाळ यांचं नाव देखील आघाडीवरती, गिरीश कुबेर. आणि सुपर प्राईम टाइम मध्ये पुन्हा एकदा स्वागत. ज्येष्ठ साहित्यिका नयनतारा सहगल यांना ऐनवेळी संमेलनाच्या उद्घाटनाला येऊ नये असं पत्र पाठवून त्यांचा अपमान करणारे साहित्य संमेलनच रद्द करण्यात यावं अशी मागणी शेतकरी न्याय हक्क आंदोलन समितीचे निमंत्रक देवानंद पवार यांनी देखील केली आहे. नेमकी त्यांची मागणी त्यांनी अशी का केली आहे ते देखील बघूयात.
एकंदरीत जर पाहिलं तर या संपूर्ण संदर्भात नयनतारा सहगल यांनाच या साहित्य संमेलनाला आधीच बोलवायचं नव्हतं अशा पद्धतीची सुद्धा राजकीय खेळी खेळल्याचीही म्हटले जात आहे. एकंदरीत जर पाहिलं तर या साहित्य संमेलनामध्ये वाद आणि समीकरण आणि राजकारण हे संपूर्ण या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून पुढे आल्याचं बोलल्या जात आहे.
शेतकरी विधवा महिलांना भरीव मदत न करता केवळ साडीचोळी देऊन त्यांचा अपमान आणि संमेलनाच्या उद्घाटकांचाही सन्मान राखू न शकणारं हे साहित्य संमेलन आता अपमान संमेलन वाटू लागलंय. या संमेलनामुळे यवतमाळ जिल्ह्यातीलच नव्हे तर अवघ्या महाराष्ट्राची मान शर्मेनं खाली झुकली आहे. आयोजकांच्या भूमिकेमुळे अनेक प्रतिभावान साहित्यिकांनी या संमेलनाकडे पाठ फिरवली. संमेलनाची विश्वासार्हता आणि प्रतिष्ठाच धुळीस मिळाली. त्यामुळे आता या संमेलनाला काहीच अर्थ राहिलेला नाही. अशा परिस्थितीत हा कार्यक्रम घेणं शोभणारं नाही. हे नियोजित संमेलन रद्द करून गोळा झालेला निधी शासकीय मदतीस अपात्र ठरलेल्या आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना सन्मानपूर्वक देण्यात यावा अशी मागणी देवानंद पवार यांनी केली. एकंदरीतच शेतकरी न्याय हक्क आंदोलन समितीनं नयनतारा सहगल यांच्याप्रती सन्मान ठेवून मराठी साहित्याच्या सर्वात मोठ्या संमेलनाचं उद्घाटन इंग्रजीच्या साहित्यिकांकडून कशाला असा प्रश्न उपस्थित केला होता. संमेलनामध्ये अडथळा निर्माण होईल अशी आमची भूमिका नव्हती असं सांगून आपल्या आधीच्या भूमिकेवरून आता त्यांनी घुमजाव केलाय.
कमकुवत लोकांच्या हातात इथल्या आयोजनाची जबाबदारी आल्यामुळे या ठिकाणी अशा पद्धतीची नामुष्की आज राज्यावर ओढवलेली आहे आणि म्हणून साहित्य मंडळ आणि गोंधळलेलं आयोजक मंडळ या दोघांकडूनही ही जबाबदारी आता काढून घेतली पाहिजे आणि नव्या लोकांच्या खांद्यावर ही जबाबदारी टाकली पाहिजे.
अर्ध्या शतकानंतर मोठा सोहळा यवतमाळमध्ये होतोय. जगप्रसिद्ध लेखिका नयनतारा यांना उद्घाटक म्हणून बोलावण्यात आलं होतं, पण आज त्यांचं निमंत्रण अचानकपणे रद्द होणं हे जागतिक वाङ्मय चळवळीच्या आयुष्यात काही घटनांमध्ये ही अत्यंत निंदनीय घटना म्हणून नोंद केली जाईल असं मत व्यक्त केलंय ते माजी शिक्षण मंत्री वसंत पुरके यांनी.
ज्या जगदविख्यात लेखिका नयनतारा सहगल यांना या कार्यक्रमाचं उद्घाटक म्हणून त्यांना बोलावलं होतं, त्या उद्घाटनकर्त्या म्हणून यांना इथे बोलावलं होतं, पण आज कशामुळे मला कळलं नाही, पण त्यांचं निमंत्रण अचानक हे रद्द व्हावं ही खऱ्या अर्थाने अखिल भारतीय नव्हे जागतिक वाङ्मयीन चळवळीच्या आयुष्यात आलेली ही अत्यंत काळी घटना आहे.
वाङ्मयीन परंपरा ही कुठल्याही राजकीय विचारांची नसली तरीही रा-, साहित्य संमेलनामध्ये राजकीय हस्तक्षेप झाल्यानं या साहित्य परंपरेला तडा गेल्याच्या प्रतिक्रिया साहित्य क्षेत्रातून उमटत आहे.
इथे कार्यक्रमादरम्यान गडबड होऊ शकते आणि अपरिहार्य कारणामुळे कमिटमेंट पूर्ण करू शकत नाही असं संभ्रमित कारण आयोजकांकडून देण्यात आलं. मात्र मूळ कारण हे नसून नयनतारा जे भाषण मंचावरून भाषण करणार होत्या ते धार्मिक उन्मादी संघटना आणि विद्यमान भाजप सरकारच्या विरोधात असल्यानं तकलादू कारण देत नयनतारा यांना पद्धतशीरपणे बाजूला करण्यात आलं. साहित्य संमेलनाच्या ब्याण्णव वर्षांच्या इतिहासात साहित्यिकांच्या अपमानाची नवी परंपरा यवतमाळच्या साहित्य संमेलनानं पुन्हा एकदा सुरू झाली.
तसंच अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष श्रीपाद भालचंद्र जोशी यांनी या सर्व गोष्टींची नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा. जर ते सन्मानानं पायउतार होत नसतील तर सर्व सदस्यांनी त्यांच्यावर अविश्वास आणावा अशी मागणी देवानंद पवार यांनी केली.
मनसेनं जे आपलं निवेदन जे आहे ते जाहीर केलेलं आहे की यांनी नयनतारा सहगल यांना येण्यास आमचा कुठलाही विरोध नाही. एकंदरीत जर पाहिलं तर नयनतारा सहगल यांच्या भाषणामुळेच हा वाद उपस्थित झाला असल्याचं बोलल्या जात आहे. साहित्य संमेलन वाद हे समीकरण याही साहित्य संमेलनामध्ये पाहावयास मिळत आहे. कॅमेरामॅन आकाश समोसेसह विवेक गावंडे, टीव्ही नाईन मराठी, यवतमाळ.